मित्रांनो, फळं ही आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायी असतात. असं म्हणतात की दररोज एक सफरचंद खाल्लं की माणूस कधीच आजारी पडत नाही. पण मित्रांनो, मार्केटमध्ये आता केमिकलचा वापर हा मोठ्या प्रमाणात करण्यात येत आहे. तुम्ही जर वीस पंचवीस वर्षापूर्वी बघितलात तर पहिल्याच्या काळात फळं ही नैसर्गिकरित्या पिकवली जात होती. सेंद्रिय खताचा वापर होत होता, कोणत्याही केमिकलचा वापर होत नव्हता. त्यामुळे त्या काळातील फळं ही खाण्यासाठी खूप चवदार व आरोग्यासाठी खूप चांगली होती. परंतु आत्ताच्या काळामध्ये आपण पाहिलं तर सर्रास पैसे कमवण्यासाठी सर्व प्रकारचे फळं ही केमिकलचा जास्तीत जास्त वापर करून पिकवली जातात. कमी वेळेत पिकवल्यामुळे फळांमध्ये गोडीही नसते व शरीरासाठी ते चांगलंही नसते. कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मिळवण्यासाठी लोकांच्या आरोग्याशी सर्रास खेळलं जात आहे. रोजच्या जीवनात आपण वापरात असलेले काही फळं आहेत ज्यांना आपण कसं ओळखू शकतो की ते चांगले आहेत व खाण्यासाठी चवदारही आहेत, त्यांच्यावर केमिकलचा जास्त वापर झालेला नस नाही, असे फळं कशी ओळखायची हे आज आपण ह्या व्हिडिओमधून बघणार आहोत. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. बाजारामध्ये मिळणाऱ्या फळांमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात केमिकल वापरल्यामुळे आज एक घातक आजारांना लोकांना सामोरे जावं लागत आहे, तो म्हणजे कॅन्सरसारखा घातक आजार. बऱ्याच लोकांना फळं ही शरीरासाठी खूप चांगले आहेत असं माहीत असल्यामुळे लोक फळांचा वापर हे जास्त करतात, परंतु बाजारात मिळणारी फळं ही जास्तीत जास्त केमिकल वापरल्यामुळे हे शरीरासाठी तितकीच घातकी आहेत. म्हणून मित्रांनो, बाजारात मिळणारी जी फळं आहेत ती चांगली किंवा वाईट हे कसं ओळखायचं याची एक साधी सोपी पद्धत आहे, ती खालीलप्रमाणे. एक नंबर, द्राक्ष घेत असताना लांबडी व पिवळसर असलेले द्राक्ष घ्यायचे आहेत. गोल हिरवी द्राक्ष घेऊ नयेत. गोल हिरवी द्राक्ष ही खायला आंबटही असतात व त्यावरती केमिकलचा वापरही जास्त झालेला असतो. दोन नंबर, आंबा घेत असताना आंब्याची वरची साल ही टाईट असली पाहिजे. लूज असलेले साल ही अजिबात घेऊ नये, ते खाण्यासाठी चांगलं नसतं व आंबाही खराब असतो. तीन नंबर, उन्हाळ्याच्या दिवसात कलिंगड घेत असताना कलिंगडच्या वरच्या बाजूस मोठा पिवळसर डाग असलेलं कलिंगड घ्यायचं आहे. पूर्ण कलिंगड जर तपासलं त्यावरती कुठंच पिवळसर जर डाग दिसला नाही तर ते कलिंगड घेऊ नये. त्यावरती केमिकलचा जास्त वापर केलेला असतो व ते केमिकल देऊन पिकवलेलं असतं. चार नंबर, नारळ हिरवा असेल तर त्यात पाणी जास्त असतं आणि पिवळा असेल तर पाणी कमी व खोबरं जास्त असतं.
पाच नंबर, केळी पिवळी आणि त्यावरती काळे छोटे डाग असतील तर ती केळी सेंद्रिय पद्धतीने पिकवलेली असते व ते खाण्यासाठी चांगली असते व त्यामध्ये गोडवा पण असतो. नुसतीच केळी केळी पिवळी दिसत असतील तर त्याचा काही उपयोग नाही. केळी घेत असताना केळी जर पिवळी असतील आणि त्याचा देठ जर हिरवा असेल तर ती केळी केमिकलचा वापर करून पिकवलेली असतात. सहा नंबर, अननस म्हणजेच पायनॅपल. पायनॅपल घेत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की पायनॅपल हे गोल्डन कलरचे असले पाहिजे. गोल्डन कलरचे जर पायनॅपल असेल तर त्यामध्ये गोडवा असतो व ते खायलाही चांगले असते. हिरवट कलरचे जर पायनॅपल असेल तर ते आंबट असतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, बाजारातून कोणतीही फळं आणली तर त्याला डायरेक्ट आपण खायचं नाही आहे. त्यावरती खूप प्रमाणात केमिकल असतात जे आपल्या शरीराला खूप घातकी असतात, ज्यामधून कॅन्सरसारखे आजार होऊ शकतात. याची काळजी घेण्यासाठी सर्वात पहिला कोणतेही फळ आणल्यानंतर त्याला मिठाच्या पाण्यामध्ये अर्धा तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. त्यानंतर अर्ध्या तासानंतर आपल्याला ते फळं स्वच्छ तीन ते चार वेळा धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते फळं खायचे आहेत. आरोग्यासाठी फळं हे खूप चांगले असतात. फळांचा वापर जास्तीत जास्त करत जावा, आरोग्य हे निरोगी राहील. धन्यवाद.